हाय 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 कोब्रा आहे. बघा मित्रांनो, त्याची कात निघत आहे. सेम टू सेम कोब्रा त्याच्यासारखी दिसणारी मित्रांनो. ही कोब्रा नाहीये, पण ही आपल्याला बघितल्या बघितला कोब्रा वाटला होता. कुणी बघितला?
आलती ती इथनं चालली होती.
हा,
या जाताना बघितलं गेलं.
ह्याला बघितला जाता ना. नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आज आपण आपल्याला मसला खुर्द या ठिकाणून बळीराम नरवडे यांचा कॉल आला होता. तर शेतामध्ये इथे वेळ आहे मित्रांनो, ह्यात साप गेलाय. आपण मित्रांनो शेतातले साप पकडत नाही, परंतु यांचा आग्रह होता की ते शेत आहे आणि बरोबर आहे ना, ते शेतात माणसं काम करलेत, त्याच्यामुळं पकडून घेऊन जावा. त्याच्यामुळं मित्रांनो यांच्या आग्रहाखातर आपण आलोय. तर असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. खोऱ्या आणा की एक.
बरं आणू.
हां, तुम्हाला दिसला का?
हा, एवढ्या साईजचं.
हां, लांब का केवढा आहे?
हा, लांब का कधी अर्ध त्याच्यातच गेलेलं होतं याच्यात पहिले.
लांब केवढा आहे? हां हां,
हं, एवढं होतं बघा मागं.
दोन येत आहे.
कुठं आहे?
ते काय हो इथे एक येत.
इथं.
हम्म. आणि इथे एक येत.
हाय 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 हाय, कोब्रा आहे. बळीराम नरवडे तर यांच्या शेतामध्ये बघू शकता मित्रांनो, भारतीय नाग, इंडियन स्पॅक्टिकल कोब्रा. तुम्ही बघितला होता ना?
हा बघितलं.
मित्रांनो बघू शकता ह्यांनी ह्या याच्यामध्ये जाताना साप बघितला होता आणि आपल्याला कॉल आला त्यांचा की साप पकडा. तर मी सांगितले बाबा शेतातला साप आम्ही पकडत नाही, कारण हे पर्यावरण त्यांचं जागाच आहे फिरायची. परंतु यांचा आग्रहासाठी आम्ही सांगितलं इथं आलो साप पकडण्यासाठी मित्रांनो. तर आपण तो साप रेस्क्यू करूया आणि व्यवस्थित पर्यावरणामध्ये रिलीज करूया. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. फक्त आता एक पोताची सुविधा करा आम्हाला फक्त.
बाबा तिथं बोलते हा ना.
आणू का ती?
तर मित्रांनो आपण त्याला बाहेर काढूया. तर बघू शकता किती मोठा आहे का छोटा आहे, एकदम मीडियम साईजचा भारतीय नाग आहे मित्रांनो हा. आणि मित्रांनो आपण जर आलो नसतो तर यांच्या मनात भीती निर्माण झाली असती याच्याविषयी आणि ह्यांनी मारण्याचा वगैरे प्रयत्न केला असता. आपण त्याला मित्रांनो बाहेर काढूया. बघू शकता मित्रांनो त्यांनी कात काढलेली आहे. ही बघा त्याची कात निघत आहे.
मध्येच वाढायला होती या जागा.
बघा मित्रांनो त्याची कात निघत आहे. आणि मित्रांनो हे कात ह्यासाठी काढतो की चप्पल होतं कात काढल्यानंतर. बघू शकता याची कात निघत आहे.
अरे धुळनागी नाही गेला काही, कोबरा आहे, धुळनागी नाही.
धुळनागी नाही आपा.
तर मित्रांनो नाही ना, धुळनागी नाही रे, वाटले धुळनागिन
धुळनागी नाही आपा.
शंभर टक्के
धुळनागी नाही का लांब काय केवढी.
सेम टू सेम कोबरा त्याच्यासारखी दिसणारे मित्रांनो. ही कोबरा नाहीये पण ही धुळनागिन आहे मित्रांनो. आपल्याला बघितल्या बघितला कोबरा वाटला होता पण हा कोबरा नाही. आपण याला बाहेर काढूया. तर मित्रांनो बघू शकता भारतीय नाग टाईप दिसणारी धुळनागिन आहे मित्रांनो. आम्ही बघून ह्याला नाग वाटला होता आम्हाला, परंतु हा नाग नाही, ही एक धुळनागिन आहे मित्रांनो. एक बिनविषारी साप आहे आणि ह्याच्यापासून मानवाला काही धोका नाही मित्रांनो. हा एक शेतकऱ्यांचा मित्र आहे. तर हा बिनविषारी धुळनागिन साप आहे मित्रांनो, अतिशय दुर्मिळ आणि हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. आता ही या बिळात कशासाठी घुसला होता की शेतात जी उंदीर असतात नासधूस करतात शेताची, तर खास करून शेतकऱ्यांसाठी हा मित्र आहे शेतकऱ्यांचा. आणि शेतात उंदीर वगैरे झाले का तर ही म्हणा, धामण म्हणा किंवा कोणताही साप असू दे, ही पर्यावरणाचा हिस्सा आणि आपला शेतकऱ्यासाठी चांगलाच आहे. आणि हा साप बिनविषारी आहे, धुळनागिन जातीचा आहे आणि हा साप उंदीर खाण्यासाठी एक्सपर्ट आहे मित्रांनो. तर तो उंदीर खाण्याच्या ना नादात मित्रांनो त्या बुळकात शिरलेला असावा, ते उंदराचाच येच आहे आणि हे उंदीर खाण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलं आहे. तर तुम्ही बघितलं जाता ना? हां, तर बघू शकता मित्रांनो, नाव का तुमचं?
ओंकार भवानी.
ओमकार बोंगाने मित्रांनो यांनी <clears throat> याचा ह्या साप बिळामध्ये उंदराच्या जाताना बघितला होता. तरी बळीराम नरवडे यांचा फोन आला आणि आपण शेतातले साप पकडत नाही मित्रांनो, परंतु या ठिकाणी हा साप मारून बी टाकला आला असता, ह्याला मारून पण टाकता आला असता, परंतु याचा जीव वाचवण्यासाठी आम्ही आलो आहे आणि साप पकडला मित्रांनो. त्याला न त्रास देता त्यांनी कात पण काढलेली आहे आणि व्यवस्थितरित्या त्याला पिशवीमध्ये पॅक करून त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहेत मित्रांनो. असा व्हिडिओ बघून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो आपण त्याला व्यवस्थित असं पॅक करूया आणि पर्यावरणामध्ये रिलीज करूया मित्रांनो. ही मामा धुळनागिन आहे, ही बिनविषारी आहे आणि ही शेतकऱ्यांचा मित्र आहे. म्हणजे शेतातलं आपल्या काय काम करते तर उंदीर खायचं. उंदीर जी आपल्या शेतामध्ये नासधूस करते ती उंदीर असतील, घुशी असतील. आता ही घुस खाणार नाही, ही मोठा आहे, लहान साईज आहे, पण ही उंदीर खाते. ही आपल्या शेतकऱ्यांचा मित्र आहे, परंतु कसं आहे इथं भीतीचं वातावरण निर्माण झालं असतं आणि ह्याला कोणीतरी मारून टाकलं असतं. आमचं एकच काम आहे की ह्याला वाचवायचं, तर आपण आम्ही ह्याला वाचवायचं काम केलंय. आता ह्याला पकडणार आणि जंगलामध्ये जाऊन रिलीज करणार. तर बघू शकता आपण ह्याला पॅक करूया व्यवस्थित. तर ह्याला आपण व्यवस्थित असं या गोणीमध्ये पॅक केलेलं आहे आणि ह्याला पर्यावरणामध्ये रिलीज करूया.
हे मला हाय म्हणला मोठं असं म्हणला. काय माहिती तुम्ही गेले.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद. तर मित्रांनो आपण ह्याला पर्यावरणामध्ये रिलीज करत आहेत, बघू शकता पर्यावरणामध्ये रिलीज झालेला आहे मित्रांनो.